नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे झणझणीत मिसळ पाव. त्यासाठी लागणार आहे सफेद वाटाणे. हे बघा, हे मी सकाळी भिजत ठेवलेले सहा सात तास आणि आता हे कुकरला लावा. हे बघा, मी कुकरच्या भांड्यामध्ये हे सफेद वाटाणे ठेवले आहेत. त्यात मीठ घाला आणि पाणी पाणी घाला आणि सहा सात शिट्या करा. त्यासाठी लागणार आहे साहित्य: कांदा एक मोठा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. मगाशी मी वाटाणे उकडत ठेवलेले कुकरमध्ये, ते शिजलेले आहेत. हे बघा, वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केली आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. वाटप, तेल, राई, मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि पाणी. कढई तापलेली आहे, मी तेल घालते आहे. तेल चांगलं घाला, तेल तापू दे. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यात राई घाला, तडतडू दे चांगलं. कढीपत्ता घाला, गॅस स्लो करा, कांदा घाला आणि चांगलं सोनेरी रंग येईल तस तेवढा भाजा, चांगला लालसर होऊ दे. थोडा गॅस फास्ट केलेला आहे. चांगलं मिक्स करा. तेलात चांगला लालसर होऊ दे कांदा. कांदा चांगला लालसर झालेला आहे, त्यात टोमॅटो घाला, मिक्स करा. तोही कांदा आणि टोमॅटो चांगला भाजा. गॅस थोडा फास्ट केलेला आहे.
गॅस स्लो केलेला आहे हे बघा, आणि त्यात सगळे मसाले मीठ घाला आणि चांगला मिक्स करा, एकजीव होऊ दे. मसाला घातल्यामुळे छान सुगंध येत आहे. त्यात हे वाटप घाला. वाटपाची रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवर, नक्की बघा. आणि छानपैकी मिक्स करा, चांगलं भाजा त्याला. चांगलं भाजलेलं आहे हे बघा. झाकण ठेवून पाच मिनटं ठेवा. हे बघा झाकण ठेवलेलं आहे, परात ठेवले आहे कारण का माझी कढई मोठी आहे. पाच मिनटं ठेवा. पाच मिनिटांनी झाकण काढा. हे बघा छान तेल सुटलेलं आहे. मिक्स करा. परत एकदा चांगलं ढवळा, चांगलं मिक्स करा. त्यामध्ये उकडलेले वाटाणे घाला आणि छानपैकी मिक्स करा हळूवार. छानपैकी मिक्स केलेला आहे. गरजेनुसार पाणी घाला आणि छानपैकी मिक्स करा. गॅस फास्ट असू दे. छानपैकी मिक्स करा आणि चांगली उकळी येऊ दे मिसळला. हे बघा छान तर्री सुटलेली आहे. हे बघा कलरही छान आलेला आहे. हे बघा हे बघा तयार झाली मिसळ. वरून कोथिंबीर घाला, छानपैकी मिक्स करा.
झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. छान तर्री सुटलेली आहे, छान सुगंध दरवळत आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तयार झालं झणझणीत असं मिसळ पाव. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.